नाटक, मालिका, चित्रपट व हिंदी चित्रपटामध्ये आईची भूमिका साकारून प्रेक्षकाच्या मनामध्ये एक आपली वेगळी छाप निर्माण करणाऱ्या अभिनेत्रीचं मध्यरात्री हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेलं आहे. तर नेमकी ती अभिनेत्री कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सिनेमासृष्टीतील व मालिका विश्वातील नवनवीन अपडेट सर्वात आधी भेटून जातील. तर ती अभिनेत्री आहे रीमा लागू. बॉलिवूडमध्ये आईची भूमिका साकारून लोकप्रियता मिळवलेल्या रीमा लागू यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. मुंबईतील कोकिलाबेन रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अनेक टीव्ही कार्यक्रमाशिवाय रीमा यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्येही काम केलं होते. रीमा लागू यांचं चित्रपटातील आईच्या भूमिकेसाठी ओळखल्या जात होत्या. एकवीस जून एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी मुंबईत जन्मलेल्या रीमा लागू यांना लहानपणापासूनच अभिनयाची गोडी लागली होती. खरे तर त्यांची आई मंदाकिनी खडबडे या प्रसिद्ध मराठी अभिनेत्री होत्या. अशा परिस्थितीत रीमा यांच्या अभ्यासादरम्यानच अभिनयाकडे कल वाढू लागला. त्याचवेळी हायस्कूलनंतर त्यांनी अभिनय विश्वात प्रवेश केला आणि मराठी चित्रपटात त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली. अनेक वर्ष मराठी चित्रपटात काम केल्यानंतर रीमा यांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये कलयुग या चित्रपटाद्वारे हिंदी चित्रपटातही पाऊल ठेवले. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की रीमा यांचे खरे नाव नयन भडभडे होते. तथापि अभिनयाच्या जगात प्रवेश करण्यापूर्वी त्यांनी दहा वर्ष बँकेत नोकरीसुद्धा केलेली होती. अभिनयादरम्यानच रीमा यांची ओळख मराठी अभिनेते विवेक लागू यांच्याशी झाली. भेटीचा कालावधी वाढला, दोघांमध्ये प्रेम फुलले आणि दोघांनी लग्न केलं. त्यानंतर अभिनेत्रीने तिचे नाव बदलून रीमा लागू असे ठेवले. लग्नानंतर काही काळ सगळे सुरळीत चालले. नंतर रीमा आणि विवेक यांच्यात दुरावा निर्माण झाला. अशा परिस्थितीत दोघांनी वेगळे होण्याचा निर्णय केला. त्यांना एक मुलगी असून तिचे नाव आहे मृण्मयी लागू. रीमा पहिल्यांदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आलेल्या कयामत से कयामत तक या चित्रपटात जुही चावलाची आई बनली होती. त्यानंतर तिने एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मैंने प्यार किया आणि एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये साजन या चित्रपटात आईची भूमिका साकारली होती. या चित्रपटामध्ये रीमा घराघरात प्रसिद्ध झालेल्या होत्या. तसेच आधुनिक काळातील आई कशी असते या भूमिकेत प्रेक्षकांना चांगलीच ओळख करून दिलेली होती. आईची भूमिका त्यांच्यापेक्षा चांगली कोणीच करू शकत नाही हेही सिद्ध झालेले होते. रीमा लागू यांच्या मृत्यूच्या काही तास आधीपर्यंत शूटिंग करत होत्या. संध्याकाळी त्या घरी परतल्या आणि मध्यरात्री त्यांच्या छातीत दुखू लागले.
त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण वाटेतच त्यांचा मृत्यू झालेला होता. तर तुम्हाला रीमा लागू या आवडायच्या का? यांच्या कोणत्या कोणत्या चित्रपटातील भूमिका तुम्हाला आवडायच्या ह्या नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.